संदीप आगम, विद्यामंदिर पाचर्डे शाळेतील इयत्ता तिसरीची मुलगी. मला तुमच्याशी काही बोलायचे आहे, सांगायचे आहे. आम्हाला घडविणारी आमची विद्यामंदिर पाचर्डे शाळा. या शाळेत आम्हाला दोन शिक्षक घडवत आहेत. गेले काही दिवस आमचे दोन्ही शिक्षक शाळेच्या विकासासाठी प्रयत्न करत आहेत. ते बोलताना मी ऐकले आहे की लोकांनी सहकार्य केले तरच या शाळेचा, मुलांचा विकास होईल. तेव्हा इथे जमलेल्या प्रत्येकाला मला हात जोडून विनंती करायची आहे की तुम्ही सर्वांनी आपल्या शाळेला मदत करा. आमचे भविष्य आता तुमच्याच हातात आहे. आजच्या सभेला चांगला निर्णय घ्या आणि शाळेच्या विकासासाठी प्रयत्न करा. मी छोटी आहे, पण मला शिक्षणच मोठं बनवू शकते हे समजलंय आणि तुम्ही सर्वांनी आम्हा मुलांना शिक्षण देण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आमच्या शाळेतील चांगल्या असणाऱ्या दोन्ही शिक्षकांना मदत करा. एवढंच बोलायचं होतं मला. धन्यवाद.